नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये जास्त काही नाही, फक्त घराजवळचे आंबे उतरवायचे आहेत. तर आता कारण की पाणी पडलं ना, त्याच्यामुळे आंबे उतरायचे आहेत. कारण की मम्मी बोलली की पाणी पडतंय, आता आंबे उतरून जे पक्के दिवस झाले, पिकले बी असतील. आता बघतो पूर्ण आंबे बघतो किती पिकलेत किती नाही. जे पिकले असतील ते बी पाडायचे आहेत ना, जे पिकले नाही ते बी पाडायचे आहेत. कारण की आता पावसाळा चालू होईल, तुम्हाला माहितीच आहे. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो मी डायरेक्ट आंबे पाडताना. मी एक थैला आणि टब घेऊन आलोय, कारण की आता यो आमचा आंबा, आता याच्या बघा तुम्हाला आंबे दिसतात. आम्ही कारण की आता थैला मी नाही का घेतले, तर मी आता आंब्याच्या वरती चढेन. बघू शकता आता मी थैला घेऊन वरती आंब्यावर चढल्या. आता सगळं आंबं पळता, तुम्हाला दाखवतो मी आता आंबं किती मोठे आहेत आणि किती आहेत. कारण की अर्ध पिकल्यान अर्ध कच्चं आहेत. तर थैला मी का घेऊन आल्या, तर जे कच्चं आहेत ना ते खाली डायरेक्ट टाकू नाही शकत, कारण की ते फुटलं तर नंतर ते पिकवता नाही येणार. तर मी आता सगळं आंबं पळता ना तुम्हाला दाखवता एक एक आंबा किती मोठा आहे आणि किती आहेत ते आंबे, सगळे दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता आंब्याची साईज तुम्ही, एक एक आंबा बघा किती मोठा आहे. इकडे सगळे इकडे आंबे आहेत. आता डायरेक्ट तुम्हाला ना मी सगळं आंबं पळता ना तुम्हाला दाखवता. यो पण वरती चढले, तो बघा कसा कावल्यासारखा बसले. आता आम्ही दोघं मस्तपैकी मिळून आंबं पडता, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट आंबं सर्व पाडून झाल्यावर. बघू शकता आता आम्ही आंबा सगळं उतरले. एक एक आंबा बघा किती मोठा आहे. अजून अर्ध खुराचं बाकी आहेत, कारण की एक खांदा तोडले त्याच्यावर आंबा आत नव्हतं लोपत, तर डायरेक्ट खांदा तोडला आम्ही. एक एक आंबा खुरायला लागेल आता खांद्याचे. बघ पहिले, हो बघ आमचा पोर पला तर ये नाही ब्लॉकमध्ये. आता डायरेक्ट तुम्हाला अख्खा आंबा खुरून झाल्यावर दाखवतो. आमचं आंबा पाडून झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी किती आंबा पडलं ते, कारण की बरंच आंबा पडलं. बघू शकता तुम्ही, आंबा एक टब भरून आंबे भेटले. अजून आहेत कुठं कुठं ते दिसत नाही, पण आहेत. तर तुम्हाला आंब्यांचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत राहीन, कारण की थोडे लेट होतात, पण नक्कीच चांगले चांगले ब्लॉग घेऊन यायचा प्रयत्न करेन. चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.